पुरी बनवताना आपण ज्या चुका करतो त्या कोणत्या चुका टाळायच्या त्या आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही बघू शकता या पुऱ्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत, तरीसुद्धा मस्त अशा टम्म फुगलेल्या आहे आणि नरम पुऱ्या झालेल्या आहे. आणि कमी तेलकट पुऱ्या कशा बनवायच्या हे आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यापूर्वी तुमचं सगळ्यांचं Tasty bites (Mi Nandedkar) या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत कमी तेलकट पुऱ्या कशा बनवायच्या आणि पुरी थंड झाल्यावर सुद्धा टम्म फुगलेली राहावी यासाठी काही टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. 1 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, 1 चम्मच बारीक रवा घालायचा आहे, यामुळं पुरी छान खुसखुशीत होते. आणि अर्धा चम्मच साखर घालायची आहे, यामुळं पुरीला रंग छान येतो. आणि मी इथे अर्धा चम्मच ओवा घेतलेला आहे. ओवा टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातला तरी चालेल. चवीपुरतं मीठ घालायचं आणि आता ही कोरडी जिन्नस सगळी मिक्स करून घ्यायची. कणिक मळताना त्यात तेल अजिबात घालायचं नाही आणि पुरीची कणिक कधीच खूप नरम मळायची नाही, त्यामुळं पुरी तळताना तेल खूप जास्त पिते आणि पुरी थंड झाली की तेलकट होते. त्यामुळं पुरीची कणिक नरम न मळता अशा प्रकारे घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. 10 मिनिटे छान कणिक मुरण्यासाठी ठेवायची आहे. 10 मिनिट ही पुरीची कणिक मी छान मुरण्यासाठी ठेवली होती. कणिक छान हलकी आणि मऊ झालेली आहे. जशी जशी ही मुरते तसं तसं कणकेला पाणी सुटते आणि कणिक मऊ होते. कणिक पुन्हा एकदा एकसारखा मळून घ्यायचा. आता कणकेचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे किंवा तुम्ही एकच मोठा गोळा लाटून घेऊ शकता आणि वाटीच्या साहाय्याने एकसारख्या पुऱ्या पण करून घेऊ शकता. मी अशा प्रकारे एकसारखे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहे. आणि पुरी करताना जी गोष्ट टाळायची ती म्हणजे पुरी लाटत असताना याला अजिबात पिठाचा वापर करायचा नाही. तुम्ही थोडं तेल लावून पुरी लाटू शकता, पण कणिक जर घट्ट मळली तर तेल पण लावायची अजिबात गरज नाही. अशीच पुरी आपण छान लाटू शकतो. जर सुकं पीठ लावलं तर पुरी तळताना तेल जास्त पिते आणि पीठ तेलामध्ये सगळं पसरते, त्यामुळं शक्यतो पुरीला पिठाचा वापर करायचा नाही. पुरी चपातीपेक्षा थोडी जाड लाटायची आहे. जर तुम्ही पुरी खूप जास्त पातळ लाटून घेतली तर त्याची पुरी न होता पापडी तयार होते, म्हणजे खूप कडक पुरी तयार होते. त्यामुळं चपातीपेक्षा थोडी जाड पुरी लाटून घ्यायची. अशा प्रकारे सगळ्या पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहे आणि जी खालची बाजू आहे ती तेलामध्ये अगोदर सोडायची, म्हणजे पुरी छान फुगते. पुरी तळताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरी मंद आचेवर तळायची नाही, गॅस फुल करून पुऱ्या तळायच्या.
पुरी तेलकट होऊ नये म्हणून सगळ्यात महत्त्वाची टीप, एक बाजू एकच वेळ तळायची, सारखी ती अलट-पलट करायची नाही. हलकं प्रेस करायचं आणि तुम्ही बघू शकता पुरी किती छान टम्म फुगलेली आहे आणि पुरीला कलर पण किती छान आलेला आहे. दोन्ही बाजू एकच वेळ तळायची. याचप्रमाणे सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या. अशा प्रकारे केलेल्या पुऱ्या अजिबात तेलकट होत नाही आणि पुरी थंड झाल्यावर पण मस्त अशा टम्म फुगलेल्या असतात आणि पुरीला पण खूप छान रंग येतो. अशा प्रकारे पुऱ्या तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ थोडा पण हेल्पफुल वाटला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण कराल. Thank you for watching.